ReelRemix या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज मी आपणाला एक मोटिवेशनल स्टोरी सांगत आहे. व्यक्तिमत्व विकास आणि स्पर्धा परीक्षार्थी. जगामध्ये आजपर्यंत एकही अशी व्यक्ती जन्माला आली नाही की ज्याला जीवनात फक्त सुख आणि समाधानच मिळाले, कोणत्याही विपरीत प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागला नाही. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात अनुकूलतेबरोबर प्रतिकूलताही येतच असते. प्रश्न एवढाच असतो की आपण कशाला किती महत्त्व देतो. जे केवळ प्रतिकूलतेविषयी भाष्य करतात ते नेहमीच निराश व अयशस्वी असतात. याउलट जे केवळ अनुकूलतेचा विचार करतात ते नेहमी जीवनात यशस्वी बनतात. याचा अर्थ आपल्याजवळ जे आहे केवळ तेवढ्यातच समाधान मानणे असा होत नाही. मात्र स्वक्षमतेला न ओळखणे ही एक प्रकारची असफलताच आहे. अनुकूलतेचा विचार एडिसनने केला होता. एडिसनच्या वयाच्या 67व्या वर्षी त्यांच्या फॅक्टरीला आग लागली. सुमारे $2 मिलियन एवढे नुकसान व त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे त्यांची जन्मभराची कमाई म्हणजे फॅक्टरी. फॅक्टरीचा विमा अतिशय कमी होता. अशावेळी दुसरा कोणी असता तर इतक्या उतारवयात अटॅक येऊन मरण पावला असता. मात्र एडिसनच्या दुःखात सहभागी होण्यासाठी जवळपास सर्वच नातेवाईक व मित्र त्यांच्यासोबत जमले होते. ते त्यांना धीर देत होते. सामान्य माणसे ती. एडिसनला त्यांनी ओळखलेच नव्हते. एडिसनने अशाही परिस्थितीत हितचिंतकांची सभा बोलावली आणि म्हणाले, मित्रांनो, दुर्घटनेचे जीवनात अतिशय महत्त्व असते. पहा, आज आपल्या साऱ्या चुका जळून खाक झाल्या. देवाच्या कृपेने आपण पुन्हा नवीन कामाला सुरुवात करू शकतो. एडिसनसारख्या महान माणसाने अनुकूल विचारांची दिशा दाखवली. आपल्यासाठी एवढे उदाहरण जीवनात अनुकूल विचारसरणी जगविण्यासाठी पुरेसे नाही का? आज अनुकूल विचारसरणीवर लिहिताना लेखकाचा मथळा व्यक्तिमत्व विकास आणि स्पर्धा परीक्षार्थी असा दिला. बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये प्रतिकूलता एवढी घट्ट बसली आहे की अनुकूलता येऊनही ते डोळे उघडायला तयार नाहीत. एका प्रादेशिक वृत्तपत्रात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जाहिरात येणार.
असे वृत्त आले आणि सारखी फोनची रिंग खणखणू लागली. जाहिरात येणार याचा आनंद तर दूरच, पण जुनेच तुणतुणे वाजायला लागले. तब्बल 4 वर्षांनंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे विक्रीकर निरीक्षक, पोलीस सब इन्स्पेक्टर सहाय्यक या पदासाठी परीक्षा घेतली जाणार असे वृत्तपत्र होते. ते वृत्त आयोगाच्या जनसंपर्क विभागाने प्रसिद्ध केल्याचेही स्पष्ट प्रतिपादन त्या अग्रणी व जबाबदार वृत्तपत्रात होते. भावी परीक्षार्थ्यांचे एकसारखे दूरध्वनी पाहता मी सुद्धा संबंधित वृत्त प्रसिद्ध झाल्याचे विविध वृत्तपत्राला कळविले. मात्र विद्यार्थ्यांची प्रतिकूल विचारसरणी पाहून लेखणी हातात घेण्याची आवश्यकता वाटली. आता आयोगाच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्यात आल्यात. सुयोग्य सभासदांची नेमणूक करण्याचे आश्वासन विद्यमान सरकारने दिले. आयोगाची बदनामी होऊ नये म्हणून प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करीत असल्याचे आयोगाच्या सदस्य सचिवांनी प्रसिद्धीला दिले. हे सर्व स्पर्धा परीक्षेच्या जमेच्या बाजू नाहीत का? अशा परिस्थितीत जे घडून चुकले त्याचा विचार केल्याने येणारी परीक्षा उत्तीर्ण होता येईल का? मग मिळालेल्या संधीचे सोने करण्याची तयारी करण्याऐवजी केवळ प्रतिकूल गोष्टीचा विचार करून वेळ घालविणाऱ्या विद्यार्थ्यांची संभावना भविष्यात असफल म्हणून केल्या गेली तर त्याचं कोणालाही विशेष आश्चर्य वाटणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा घेणार हे वृत्त वाचल्यावर जिज्ञासेने चौकशी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी नेपोलियनच्या वक्त्यावर अंतर्मुख होऊन विचार करावा. तुमच्या मनात संबंधित पदाविषयी उत्सुकता निर्माण होणे हीच फार मोठी जमेची बाजू आहे. जाहिराती येणार हे जवळजवळ निश्चित आहे. मात्र जाहिरात आल्यावर तुमची स्वतःची कोणती तयारी आहे? 4 वर्षानंतर मिळालेली संधी तुम्ही तशीच घालवणार का? पश्चिम महाराष्ट्रातील मुले स्पर्धा परीक्षेत मोठ्या संख्येने पास होतात, विदर्भात स्पर्धा परीक्षेचे वातावरण नाही वगैरे बातम्या बऱ्याच वेळा वाचण्यात येतात. स्पर्धा परीक्षेचे वातावरण नाही या प्रश्नाच्या मुळात जाऊन कोणी विचार केला नाही आहे का? विदर्भातील विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढी जागरूकता आहे नाही आहे तो संयम, सातत्य आणि अनुकूल विचार.
केवळ तिकडेच आणि इकडेच म्हणून चालणार नाही. सर्वांना वेळ सारखाच मिळतो. सर्वांना सारखीच विचारशक्ती आहे. ध्येय गाठण्यासाठी सर्वच साधने उपलब्ध आहेत. मग वेळेचा सदुपयोग का केला जात नाही? विद्यार्थी आतापासूनच अभ्यासाला सुरुवात का करीत नाही? विचारशक्तीला अनुकूलतेच्या दिशेने वळविण्याचा प्रयत्न का केला जात नाही? उपलब्ध साधनसंपत्तीचा उपयोग घ्यायला मागे पुढे का पाहिले जाते? व्यक्तिमत्व विकासात संयम अत्यंत महत्त्वाचे गुण असतो. कधी कधी केवळ संयमानेही काम होत नाही. कासवासारखे चाला, पण चालत राहा. कार्यात सातत्य ठेवणेही तेवढेच महत्त्वाचे असते. मग आमचं जमेल का? आम्ही ऐकले स्पर्धा परीक्षा खूपच कठीण असतात. आजपर्यंत तुम्ही ऐकलेच. कधी प्रात्यक्षिक करून पाहिले का? नाही ना? मग असं म्हणून सुरुवातीलाच हार मानणाऱ्या अनुकूल रिझल्ट मिळेल का? महाराष्ट्रातून 75 उमेदवार दरवर्षी केवळ महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा उत्तीर्ण होतात. ते आकाशातून पडले असतात काय, की त्यांच्यात तुमच्यापेक्षा वेगळे गुणधर्म असतात? तुम्ही तुमच्या विचार प्रक्रियेत बदल का करीत नाही? यशस्वी विद्यार्थ्यांसारखे तुम्ही आचरण का करीत नाही? सकारात्मक विचार करून त्या दिशेने वाटचाल का करीत नाही? प्रत्येकाचा आपला दृष्टिकोन असतो. जसा काळ बदलत जातो तसा हा दृष्टिकोनही बदलत जातो. काल जे सर्वसामान्य नव्हते ते आज सर्वसामान्य नसेलच असे नाही आणि आज जे सर्वसामान्य आहे ते उद्या सर्वसामान्य असेलच असे नाही. परंतु यामध्ये तार्किक सुसंगती असते. निसर्गात एक प्रकारे उत्क्रांतीच्या नियमाप्रमाणे फेरबदल होत असतात. त्यातूनच यशाची परिमाणेही बदलत जातात. आज तुम्हाला शिक्षण घेताना यश मिळणे गरजेचे आहेच. त्याचबरोबर इतरही अनेक गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तुम्ही स्वतःचे वेगळेपण स्पर्धा परीक्षा वगैरेमधून सिद्ध केले पाहिजे. बदलती परिमाणे तुम्ही अंगीकारली तर आजच्या या स्पर्धेच्या जगात तुम्ही खऱ्या अर्थाने यशस्वी व्हाल.